आज अभिनेत्री बिपाशा बासू आणि करण सिंग ग्रोवरच्या लग्नाचा नववा वाढदिवस आहे आणि यानिमित्त सोशल मीडियावर एक रोमॅन्टिक व्हिडिओ शेअर करत तिनं करणला शुभेच्छा दिल्या. त्यांच्या एकत्र घालवलेल्या सुंदर क्षणांना तिनं उजाळा दिलाय. चाहते आणि सेलिब्रिटींनी सुद्धा या जोडप्याला भरभरून शुभेच्छा दिल्यात. खिलाडी अक्षय कुमारनं हाऊसफुल पाचचा ट्रेलर सध्या पोस्ट केलाय. तसंच यावेळी फक्त धमाल आणि कॉमेडी नाही तर एक किलर कॉमेडी घेऊन येतोय असंही त्यांना म्हटलेलं आहे. हाऊसफुल पाच सहा जूनला चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे. करिश्मा कपूरनं आंतरराष्ट्रीय नृत्य दिनानिमित्त सोशल मीडियावर एक बालपणीचा फोटो शेअर केला, ज्यामध्ये ती बॉलिवूडचा शोमॅन राज कपूर यांच्यासोबत डान्स फ्लोअरवर नाचताना दिसते आणि यातून उत्तम डान्स पार्टनर मला मिळूच शकला नसता अशी भावनिक पोस्ट तिनं केलेली आहे. फराह खानच्या घराच्या छत्तीसव्या मजल्यावर एक माकड आलं होतं. तिने त्याचा व्हिडिओ पोस्ट केलाय. व्हिडिओत माकड शांतपणे बसलं असून कुत्रा त्याच्यावर भुंकताना दिसतोय. तर या माकडानं सोसायटीमध्ये गोंधळ घातलाय. तर पण छत्तीसव्या मजल्यावर माकड नेमकं आलं कसं असं फराह या व्हिडिओत विचारते. रिद्धिमा कपूर सहानी हिनं वडील ऋषी कपूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. पप्पा, आज तुम्हाला जाऊन दोन वर्ष झाले, पण आजही तुम्ही आमच्या हृदयात जिवंत आहात. तुमची आठवण प्रत्येक क्षणाला येते. तुमचं हसरा चेहरा आणि तुमची ही खास मिठी सगळंच खूप आठवतंय असं तिनं म्हटलंय. अभिनेता वरुण धवननं सोशल मीडियावर एक नवीन व्हिडिओ पोस्ट केलाय. त्याखाली त्यानं मी चालायला शिकण्यापूर्वीच नाचायला शिकलो अशी असं कॅप्शनही लिहिलेलं आहे. वेगवेगळ्या डान्सिंग मूव्ह एकत्र करून त्यानं हे व्हिडिओ शेअर केलाय.